डॉक्टर आंबेडकर कॉलेजच्या माजी विद्यार्थ्यांचा रंगला स्नेह मेळावा. एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे बहात्तर या कालावधीत महाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजमध्ये शिकलेल्या विद्यार्थ्यांचा द्वितीय वर्षाचा स्नेह मेळावा महाडमध्ये उत्साही वातावरणात संपन्न झाला. गेल्या वर्षी प्रथमच झालेल्या मेळाव्याला पस्तीस ते छत्तीस जण उपस्थित होते. यंदा ती संख्या वाढून त्रेचाळीस पर्यंत गेली. यंदाचा मेळावा महाड नगर परिषदेच्या संत शिरोमणी रोहिदास सभागृहात उत्साहाने आणि खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. मेळाव्यासाठी पुणे, बडोदा, मुंबई, पेण, पनवेल, भोर, मानगाव, गोरेगाव, श्रीवर्धन येथील विद्यार्थी उपस्थित होते. आनंद जोशी, sanwadmarathilive, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.